माकडांना पण टाटा करू आणि आपल्या शेवटच्या टप्प्यावर जाऊ. इकडं पण माकड आहे. बापरे, सगळ्यात आधी मी तिकडे गेलतो ह्या साईडला, इकडं तिथून वर फिरून फिरून इकडून इकडं आलो. बापरे मित्रांनो, संपला. आता फक्त एक शेवटचा टप्पा राहिला त्या साईडचा. बापरे, आता फक्त त्या साईडला जायचं आहे. बाकी काय, इथनं वर पायऱ्या अशा. काय तर वेगळंच चाललंय. इकडं स्टॉल लागले सगळे वरती. न्यू जनरेशन आहे ना, गडावरती स्टॉल वगैरे. नाही नाही, नको नको. बापरे, स्टॉल वगैरे खरेदी करायला सगळ्यांनी इकडे.
तन्मय, ए तन्मय, उपवासाचं एक आण रे. मला एक आण उपवासाचं, मला एक आण उपवासाचं.
Incoming voice call from Heart Thai Sahiba Red Heart.